नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण हिवाळा स्पेशल मस्त असे चवीचे अळीव लाडू कसे करायचे ते पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथे अर्धी वाटी अळीव घ्यायची आणि आता ही अळीव आपल्याला भिजत घालायची आहे. तर अळीव एका भांड्यात एक वाटी दूध टाकून भिजत घालायची. तर आता त्यातच एक वाटी दूध टाकायचं आहे. आता इथे ज्या वाटीने अळीव घेतली त्याच वाटीने ते दूध घेतलेलं आहे. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर अशा पद्धतीने हे छान असं मिक्स करून झालेलं आहे. आणि आता यावर झाकण ठेवून आपल्याला हे एक तास भिजत ठेवायचे आहे. तर इथे पाहू शकता एक तास झालेला आहे, अळीव छान भिजले आहेत. तर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि आता कढई गरम करून त्यामध्ये एक चमचा तूप टाकायचं. आता तूप छान गरम करून घ्यायचं आहे. तर इथे तूप गरम झालेलं आहे. आता यामध्ये आवडीनुसार ड्रायफ्रूट्स टाकायचे आणि आता हे ड्रायफ्रूट्स हलकेसे परतून घ्यायचे. तर इथे ड्रायफ्रूट छान असे परतून झाले आहेत. आता आपल्याला यामध्ये एक चमचा खसखस टाकून थोडीशी परतून घ्यायची. आणि ते खसखसही छान असे भाजून झाले आहे. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता हे ड्रायफ्रूट्स आणि खसखस परतून झाले आहे. आता यातच आपल्याला एक वाटी गूळ टाकायचा आहे. आता गूळ व्यवस्थित मिक्स करत आपल्याला मध्यम आचेवर हा वितळून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने व्यवस्थित एकसारखं हलवत राहायचं आहे, म्हणजे गूळ करपणार नाही. तर इथे पाहू शकता गूळ छान असा मध्यम आचेवर वितळून घेतला आहे. आता त्यामध्ये आपल्याला ओलं खोबरं टाकायचं आहे. ज्या वाटीने आपण गूळ घेतला त्याच वाटीने इथे एक वाटी ओलं खोबरं खिसून घेतलेलं आहे. आणि आता हे खोबरं व्यवस्थित असं यात मिक्स करून घ्यायचं आहे. तर ते छान असं हे व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला भिजवलेली आळीव टाकायची आणि आता ही पण छान अशी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची.
आता इथे दहा ते पंधरा मिनटं मध्यम आचेवर हे मिक्स करून घेतलेलं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता मिश्रण छान असं व्यवस्थित मिक्स झालं आहे आणि थोडंसं कोरडंही झालेलं आहे. आता यामध्ये अर्धा चमचा विलायची पावडर टाकायची, एक चमचा सुंठ पावडर, अर्धा चमचा जायफळ पावडर आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि मध्यम आचेवर दोन ते तीन मिनटं हे परतून घ्यायचं आहे. तर दोन ते तीन मिनटं परतून झाल्यानंतर हे मिश्रण थंड करून घ्यायचं आहे आणि थंड झाल्यावर ह्याचे आपल्याला छान असे लाडू वळून घ्यायचे. तर तुम्ही पाहू शकता याचे छान असे लाडू लगेचच वळले जातात. तर अशा पद्धतीने सर्व लाडू वळून घ्यायचे.
मैत्रिणींनो, तुम्ही जर चॅनलला अजूनही सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.